Marathi कथा बाप लेकीचं नातं. गावाच्या एका टोकाला एक छोटंसं घर होतं. घर मोठं नव्हतं, पण माणुसकी, प्रेम आणि माया मात्र भरभरून होती. त्या घरात राहायचा शंकर, एक साधा गरीब बाप, मजुरी करून पोट भरणारा, पण मनानं खूप श्रीमंत. शंकरची एकच लेक होती, गौरी. त्याच्या आयुष्याचा श्वास, त्याचं सर्वस्व. गौरी लहान असताना आई गेली. घरातला दिवा विझला. पण बापानं हातात घेतलेलं जबाबदारी. आई पण केलं, बाप पण निभावलं आणि स्वतःला पार हरवलं. गौरीचं लहानपण बापाच्या मिठीत मोठं झालं. ओल्या पायाने धावत यायची, बाबा बाबा, आज मी शिकलो. शंकर ती कविता ऐकायचा आणि डोळ्यात पाणी दाटून यायचं. माझी लेक मोठी होईल, शिकेल, उंच जाईल. शंकरने स्वतःच्या इच्छा मारल्या. नवीन कपडे घेतले नाहीत, दिवाळीत पण काही नवे विकत घेतले नाही. पण लेकीच्या शाळेच्या फीला तोड नाही. चिखलात काम केलं, उन्हात राबला, एक वेळ खाल्लं, पण लेकीसाठी पुस्तक आणलं. गौरी शिकत गेली, पुढे जात राहिली. बाबा मात्र मागेच राहिला, त्याचं त्या जुन्या झोपडीत, त्याच्या फाटक्या चपलेत. एक दिवस गौरीचं कॉलेज संपलं. ती शहरात गेली नोकरीसाठी. शंकर दररोज संध्याकाळी अंगणात बसून वाट पाहायचा, माझी गौरी आज तरी फोन करेल का? कधी फोन यायचा, कधी यायचाच नाही. बापाचं मन मात्र रोज धडधडत राहायचं. शेजारी विचारायचे, तुझी लेक आली नाही अजून? शंकर हसून म्हणायचा, बिझी असेल गं, मोठ्या लोकांची कामं मोठी असतात. एक दिवस गौरी आली, नव्या गाडीमध्ये, नव्या कपड्यात. बरोबर एक मुलगा होता, तिचा होणारा नवरा. गौरी म्हणाली, बाबा, मी ठरवलंय, लग्न करणार. शंकर गप्प, डोळ्यात पाणी, पण हस चेहऱ्यावर हसू. तू खुश असशील तर मीही खुश, एवढंच बोलला. गौरी लग्न करून परत गेली. बाप पुन्हा एकटा झाला. घरातली भिंती अजूनही लेकीच्या हाताने काढलेल्या रंगीबेरंगीने रंगलेली होती. रोज त्या भिंतीकडे पाहून आठवणी ताज्या करायच्या. लेकीचं पहिलं पाऊल, पहिला वाढदिवस, पहिली कविता, सगळं आठवायचं. पण शरीर आता थकत चाललं होतं. शंकर आजारी पडला. शेजारच्यांनी गौरीला फोन केला, तुझे बाबा खूप आजारी आहेत. गौरी आली, पण उशीर झाला होता. शंकर शेवटचा श्वास घेत होता. हातात लेकीच्या बालपणातला एक फोटो होता. त्या फोटोला ओठ लावून तो हसला आणि गेला. गौरी हंबरडा फोडून रडली, पण तो आवाज आता ऐकणारा नव्हता. लोक म्हणत होते, शंकर गेला, पण एका बापाच्या मायेचं, प्रेमाचं अमर नातं मागे ठेवून गेला. आजही त्या घरात फक्त एक गोष्ट जिवंत आहे, बाप लेकीचं नातं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून मला कळवा आणि आपल्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.